राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात शतप्रतिशत भाजपाची घोषणा करत जनता दरबार आयोजित केल्यानं शिवसेना आणि भाजपाच्या नेत्यांमध्ये शीतयुद्ध रंगलं असतानाच ठाण्यातील भाजपाचे आमदार संजय केळकर आणि निरंजन डावखरे यांनीही आमदार आपल्या भेटीला उपक्रमातून एक प्रकारे जनता दरबार भरवण्याचं ठरवलंय. त्यामुळे मंत्री नाईक यांच्या पाठोपाठ आता ठाण्यातील आमदारांचाही जनता दरबार भरणार असल्याचं चित्र आहे. राज्यात भाजपा आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांचे सरकार असलं तरी ठाण्यात मात्र शिवसेना आणि भाजपा नेत्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वादाच्या ठिणग्या उडू लागल्यात. ठाण्यात कोपरी भागातील कार्यक्रमात बोलताना वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात शतप्रतिशत भाजपाची घोषणा केली. या घोषणेनुसार त्यांनी येत्या सोमवारी ठाण्यात जनता दरबार आयोजित केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ठाणे शहर ओळखलं जातं. या ठिकाणी नाईक हे जनता दरबार घेणार आहेत. त्यामुळे शिवसेना पक्षाच्या नेत्यांकडून प्रतिक्रिया उमटल्या होत्या. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी नुकत्याच नवी मुंबईत पक्षाचा मेळावा घेतला. त्यात मी जिथे उभा राहतो तिथून जनसेवा सुरू होते, मी कधीही दरबारी राजकारण केलेलं नाही असं विधान उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केलं होतं. या विधानाच्या माध्यमातून त्यांनी नाईक यांना टोला लगवल्याची चर्चा होती. ठाण्यात भाजपाकडून सदस्य नोंदणी तसंच जनता दरबाराच्या माध्यमातून पक्ष ताकद वाढवण्याचे प्रयत्न सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असतानाच शिवसेना पक्षाच्या नेत्यांनी शहरात पक्षाचे मेळावे घेऊन आपली ताकद वाढवण्यास सुरुवात केली. अशाच प्रकारे बुधवारी शिवसेनेच्या नेत्यांनी ठाण्यात एक बैठक घेऊन त्यात ठाणे महापालिका निवडणुकीसाठी सज्ज राहण्याचे निर्देश दिले. असं असतानाच ठाण्यातील भाजपाचे आमदार संजय केळकर आणि निरंजन डावखरे यांनीही आमदार आपल्या भेटीला उपक्रमातून एक प्रकारे जनता दरबार भरवण्याचं ठरवलंय. खोपट येथील भाजपा कार्यालयामध्ये दर सोमवार ते शुक्रवार सकाळी साडेदहा ते दुपारी दीड या वेळेत आमदार आपल्या भेटीला या उपक्रमाद्वारे केळकर आणि डावखरे हे नागरिकांना भेटून त्यांच्या समस्या सोडवणार आहेत.
लोकांच्याकरता आम्ही उपलब्ध असतो. शुक्रवार आणि सोमवार आमच्या पक्ष कार्यालय जे आहे खोपटला, आमच्याकडे दोन कार्यालय आहेत, त्या ठिकाणी लोकांना अटेंड करायला. शेवटी आमचं काम काय आहे, आज केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आमचं सरकार आहे, आम्ही लोकांना अटेंड केलं पाहिजे, त्यांच्याशी संवाद केला पाहिजे, त्यांचे प्रश्न जे आहेत ते त्या ठिकाणी सोडवले पाहिजेत आणि सुटत नसतील तर प्रशासनाकडे आणि शासनाकडे त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे. त्याच्यामुळे अशा प्रकारचा जनता दरबार हा उपयुक्तच होणार आहे.